दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस सायंकाळची स्थिती. उजनी धरणातनं सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात कपात करण्यात आलेली आहे. आता सध्या सोळा हजार सहाशे क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडलं जात आहे. सकाळपर्यंत तीस हजार क्युसेकचा विसर्ग होता, मात्र आता दौंड जाऊन मिसळणारी पाण्याची जी आवक आहे ती कमी झालेली आहे. ती अकरा हजार एकशे शहाण्णव क्युसेक इतकी राहिलेली आहे. त्यामुळे उजनीतून भीमा नदीच्या पात्रामध्ये पंधरा हजार क्युसेकनं पाणी सोडलं जातं आहे आणि पॉवर हाऊसमध्ये सोळाशे क्युसेक असा एकूण सोळा हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग भीमा नदीच्या पात्रामध्ये आहे. अद्यापही मुळशी आणि घोड या दोन धरणांमधनं पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे उजनीमध्ये अकरा हजार क्युसेकनं पाणी येत आहे. अन्य धरणातले विसर्ग बंद करण्यात आलेले आहेत. उजनी धरणात एकूण पाणीसाठा एकशे एकोणीस पॉईंट अडतीस टी एम सी, त्यातलं उपयुक्त पाणी पंचावन्न पॉईंट बहात्तर टी एम सी इतकं आहे. धरण एकशे चार टक्के इतकं भरलेलं आहे. आज उजनी धरणावर पावसाचा पत्ता नाही आहे. उजनीमधून अद्यापही सीना-माढा, दहिगाव, भीमा सीना जोड कालवा, मुख्य कालवा आणि पॉवर हाऊस करता पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.